हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. कमीत कमी महिलांनी हा व्हिडिओ नक्की बघा. मी नेहमी तुम्हाला सांगत असते, negativity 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 आणि पॉझिटिव्हिटी आहे म्हणजे आहे, पण मेन म्हणजे काय, निगेटिव्हिटी म्हणजे काय हे जास्त महत्त्वाचं आहे. तर या टॉपिकवर आज आपण बोलूया. तर निगेटिव्हिटी म्हणजे एक वाईट शक्ती, म्हणजे जी आपल्याला दिसत नाही, अदृश्य शक्ती, त्याला निगेटिव्हिटी असं म्हणतात. ती शक्ती जेव्हा आपल्या घरात प्रवेश करते तर त्यावेळेला आपण म्हणजे देवाची कुठलीही सेवा केली, उपाय केले किंवा चांगल्या गोष्टी केल्या तरीसुद्धा आपल्यासोबत जे म्हणावं ते घडत नाही. म्हणजे चांगल्या गोष्टी आपल्यासोबत होत नाही, आपल्यासोबत नेहमी वाईट होत असतं. आणि आपण काय होतं मग आपण नशिबाला दोष देतो. तर आपल्याला हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे की निगेटिव्हिटी, तुम्ही निगेटिव्हिटीकडे लक्ष द्या. तुम्ही जर कुठलंही काम करत असणार, चांगल्या गोष्टी करताय, सगळं करताय, पण तुम्हाला नशिबाची साथ नाही, तर तुम्ही समजून घ्या की तुमच्या घरात निगेटिव्हिटी आहे. तर आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही म्हणणार की आता आमच्या घरात निगेटिव्हिटी आहे, आम्ही हे कसं ओळखावं? तर निगेटिव्हिटी घरात आहे हे जाणून घेण्यासाठी मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे. तर त्या गोष्टी तुमच्या घरात जर असतील तर तुम्ही समजून घ्या की तुमच्या घरात खूप जास्त प्रमाणात निगेटिव्हिटी आहे. तर आता कोणकोणत्या गोष्टी आहेत त्या ते मी तुम्हाला सांगते. आणि जर तुम्ही पहिल्यांदा माझा हा व्हिडिओ बघत असणार आज नवीन, तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. सगळ्यात आधी नजर लागणे. आता नजर लागणे म्हणजे आता घरात जर सतत, आता नजर लागणे ही नॉर्मल गोष्ट आहे, पण घरात आता एखादी व्यक्ती आहे, तुमचा मुलगा म्हणा, मुलगी म्हणा किंवा तुम्ही स्वतः, तुम्हाला सारखी सारखी नजर लागते. म्हणजे तुम्ही कुठे बाहेर गेले तर त्यावेळेला कुठे कार्यक्रमाला गेले आणि घरी आल्यानंतर तुम्ही अचानक आजारी पडता किंवा तुम्हाला काहीतरी त्रास होतो, तर ही गोष्ट म्हणजे तुमच्या घरात निगेटिव्हिटी आहे. ही गोष्ट तुमच्यासोबत झाली तर तुम्ही समजून घ्या. सारखी सारखी तुम्हाला जर कोणाची नजर लागत असेल तर तुमच्या घरात निगेटिव्हिटी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या घरात म्हणजे बोलणं सुरू आहे, तुमचे मुलं, तुम्ही सगळे छान गप्पा करत आहात, तुम्ही तुमचं एकदम व्यवस्थित चाललेलं आहे आणि अचानक चांगल्या गोष्टी निघत असताना एखादा मध्येच तुमचे मुलं किंवा तुमची बायको, नवरा कोणीही मध्येच म्हणजे काहीतरी विषय निघाला आणि त्यावरून वाद झाला. वाद झाला तो ठीक आहे, पण खूप मोठ्या प्रमाणात वाद होतोय असं तुमच्या बाबतीत सारखं सारखं घडत असेल की तुम्ही म्हणजे चांगलं तुमचं चालू आहे आणि मध्येच वाद होतो, तर हे निगेटिव्हिटीचं मोठं कारण आहे. तिसरी गोष्ट म्हणजे पैसा खूप येतो आहे, तुमची इन्कम चांगली आहे, पण तो पैसा टिकत नाही.
सततचा दवाखाना म्हणा किंवा काही म्हणा, कुठल्या कारणाने तो पैसा तुमचा निघून जातो आहे, तर समजून घ्या तुमच्या घरात negativity आहे. चौथी गोष्ट म्हणजे इलेक्ट्रिक वस्तू खराब होणे. तुमच्या घरात सतत म्हणजे फ्रीज म्हणा, मिक्सर म्हणा, काही ना काही काही ना काही वस्तू किंवा इस्त्री म्हणा, तुमच्या घरात म्हणजे सतत काही ना काही वस्तू, इलेक्ट्रिक वस्तू खराब होत आहे किंवा कपडे फाटत आहेत. आता कपडे फाटणं म्हणजे खूप नॉर्मल गोष्ट आहे, पण सतत म्हणजे सतत या गोष्टी तुमच्यासोबत घडत आहेत, तर तुम्ही समजून घ्या की तुमच्या घरात negativity आहे. पाचवी गोष्ट म्हणजे पैसे चोरीला जाणं. आता घरात पैसे आहेत आणि घरातल्या लोकांनी चोरले नाही तरी ते पैसे तुमचे चोरीला जात आहे किंवा बाहेर कुठे ठेवले असतील, सतत म्हणजे चोरी होते, तुमचे पैसे चोरले जात आहे किंवा एखादी वस्तू खराब होणे, तर समजून घ्या तुमच्या घरात negativity आहे. यानंतर नातेवाईक किंवा शेजाऱ्यांशी तुमचा वाद होणे. आता वाद होणं ही नॉर्मल गोष्ट आहे, पण जर सतत तुमचं म्हणजे नातेवाईकांमध्ये किंवा शेजाऱ्यांशी वाद होत असेल काही ना काही कारणास्तव, तर समजून घ्या तुमच्या घरात negativity आहे. यानंतर मुलं, तुमचे मुलं खूप अभ्यास करतात तरीसुद्धा त्यांची प्रगती होत नाही. त्यांना तुम्ही चांगला क्लास लावला आहे, चांगल्या स्कूलमध्ये घातला आहे, तरीसुद्धा त्यांची प्रगती होत नाही, काही ना काही त्यांना अडथळे येत आहेत, तर समजून घ्या तुमच्या घरात negativity आहे. आता तुम्ही नोकरीच्या शोधात आहात, खूप तुम्ही प्रयत्न करत आहात, तुम्ही म्हणजे तुमचं शिक्षण वगैरे चांगलं झालेलं आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे, तरीसुद्धा तुम्हाला नोकरी मिळत नाही किंवा नोकरीच्या ठिकाणी तुम्ही काम तुमचं व्यवस्थित पार पाडताय पण तरीसुद्धा तुम्हाला यश येत नाही, म्हणजे तुमची प्रोग्रेस होत नाही, तर समजून घ्या negativity आहे. एखाद्या गोष्टीसाठी तुम्ही खूप प्रयत्न करत आहात, म्हणजे तुम्हाला गाडी घ्यायची आहे, घर घ्यायचं आहे किंवा तुमचं काही म्हणजे नोकरी संदर्भात काही काम असेल, तुम्ही प्रमोशनसाठी प्रयत्न करत आहात, नोकरीसाठी प्रयत्न करत आहात, लग्नासाठी प्रयत्न करत आहात, पण ती गोष्ट तुमची होत नाही आहे, तुम्हाला त्यात यश मिळत नाही आहे खूप प्रयत्न करून सुद्धा, तर तुम्ही समजून घ्या तुमच्या घरात negativity आहे. आणि सगळ्यात मोठं कारण म्हणजे घरात कोणाचा तरी आवाज येणं किंवा कोणीतरी आहे असा भास होणं. बऱ्याच जणांना असा भास होतो की घरात कोणीतरी आहे, म्हणजे कोणीतरी आपल्या शेजारी बसलंय किंवा बॅड स्मेल येणे, हे सुद्धा त्याचं कारण असू शकतं. म्हणजे तुम्ही समजून घ्या की तुमच्या घरात negativity आहे किंवा कुणीतरी चालतंय असा भास होणं हे सुद्धा निगेटिव्हिटीचं मोठं कारण आहे. आणि एक महत्त्वाचं म्हणजे तुळस सुकणं. आता तुळस सुकणं म्हणजे कसं असतं, एकतर म्हणजे तुळशीची तुम्ही काळजी घेता का? तुळस आपल्या घरात असेल तर तिला वेळोवेळी पाणी घालणं, त्यानंतर पाण्याचा स्प्रे मारणं, या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. किंवा तिला व्यवस्थित सूर्यप्रकाश मिळतो आहे का, किंवा जास्त ती तुम्ही उन्हात ठेवली आहे का, या गोष्टी असेल तर तुळस सुकणारच आहे.
नॉर्मल गोष्ट आहे, पण तुम्ही सगळी काळजी घेत आहात तुळसची, तरीसुद्धा तुमची तुळस सुकते आहे, तर तुम्ही समजून घ्या की तुमच्या घरात negativity आहे. आणि एक सततचं आजारपण. आता आजारपण नॉर्मल असेल तर ठीक आहे, पण जर कोणी एखादी व्यक्ती असेल किंवा तुमची मुलं, सासू सासरे कोणीही असेल आणि ते सतत आजारी पडत असतील, म्हणजे त्यांचं म्हणजे आठ दिवस झाले, पंधरा दिवस झाले, आजारपण कंटिन्युअसली चालूच असतं, काही ना काही काही ना काही त्यांच्या मागे लागले, दवाखाना करा, उपाय तापाय करा, काहीही करा, काहीच फरक पडत नाही, तर तुम्ही समजून घ्या की तुमच्या घरात negativity आहे. तुमचा एखादा व्यवसाय असेल, मग तो घरगुती असो किंवा तुमचा शॉप असो, तो व्यवसाय छोटा असो किंवा मोठा असो, पण तुमच्या व्यवसायात तुम्हाला यश मिळत नाही, व्यवसाय तुमचा चालत नाही. आधी तुमचा व्यवसाय चालत होता, पण आता तुमच्या व्यवसायात खूप अडथळे येत आहेत, तुमचा व्यवसाय चालत नाही आहे, तर तुम्ही समजून घ्या की तुमच्या घरात negativity आहे. आणि तुमच्या घरात खूप स्ट्रेस आहे, म्हणजे घरात सततचे भांडणं होतात आणि तुम्हाला सारखा स्ट्रेस येतो, ताण येतो, तो ताण आल्यामुळे तुम्हाला त्रास होतो, मग छातीत दुखणं किंवा छातीत धडधडणं किंवा काही ना काही तुम्हाला त्रास होतो, चक्कर येणं, गरगरणं किंवा तुम्हाला अस्वस्थ वाटणं, तर तुम्ही समजून घ्या की तुमच्या घरात negativity आहे. आणि एक म्हणजे आर्थिक नुकसान होणं, म्हणजे पैशांचं काही ना काही, मग ते दवाखाना असो किंवा काही ना काही कारणाने तुमचा पैसा निघून जातोय, आर्थिक तुम्हाला नुकसान होतंय, तर तुम्ही समजून घ्या की तुमच्या घरात negativity आहे. आणि दिवसभर तुम्हाला अस्वस्थ वाटणं, म्हणजे तुम्हाला कुठलंही काम करायची इच्छा न होणं, म्हणजे तुमचं हातपाय दुखत आहे किंवा आजारी झाल्यासारखं किंवा तुम्हाला स्वतःला तुमच्यामध्ये निगेटिव्ह असल्यासारखं वाटतं, तुम्हाला वाटते की माझ्यामध्ये खूप negativity आली आहे, तुम्हाला खूप अस्वस्थ वाटते, तर तुम्ही समजून घ्या की तुमच्या घरात negativity आहे. आणि तुम्ही खूप पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करतात, पण तरीसुद्धा तुमच्यामध्ये negativity येते की मी माझ्याने हे काम होईल का, ते काम होणार आहे, तुम्ही करू शकतात, पण तरीसुद्धा तुम्हाला असं वाटायला लागणं की आता हे माझ्याकडून होणार नाही, सतत तुमच्या डोक्यात निगेटिव्ह विचार असणं. आणि कधी कधी असं होणं घरातल्या वातावरणामुळे की तुमचं म्हणजे आत्महत्या करायचा विचार तुमच्या मनात येणं की आता मला जगायची इच्छा नाही, माझ्या आयुष्यात काहीच उरलं नाही, असं जर तुमच्या बाबतीत होत असेल तर तुम्ही समजून घ्या की तुमच्या घरात खूप जास्त प्रमाणात negativity आहे. आता मी तुम्हाला या गोष्टी सांगितल्या. आता ज्यांच्या घरात या गोष्टी असतील, मेन म्हणजे मी माझ्या सगळ्या मैत्रिणींना सांगेल की तुमच्या घरात या गोष्टी जर असतील तर बघा घाबरून जाऊ नका. आता असं होईल की भावनाने एकदम घाबरून दिलं आम्हाला, असं नाही होणार. हे बघा, या गोष्टी असतील ना तर काही हरकत नाही, आपण यावर म्हणजे काहीतरी करू शकतो. Negativity घरातनं घालवण्यासाठी खूप काही उपाय आहेत, आपण भरपूर उपाय करून हे सगळं करू शकतो, negativity आपल्या घरातनं बाहेर काढू शकतो, घाबरायचं काहीही कारण नाही. पण आता कसं आहे, आता मी तुम्हाला जर सांगितलं की negativity तुमच्या घरातनं बाहेर काढण्यासाठी तुम्ही हे हे उपाय करू शकतात तर व्हिडिओ खूप मोठा होईल आणि तुम्ही कंटाळणार. म्हणून मी तुम्हाला आता सांगणार तर अजिबात घाबरू नका, या गोष्टींवर उपाय आहे, खूप छान छान उपाय आहेत. ते उपाय जर तुम्ही केले तर शंभर टक्के मी तुम्हाला गॅरंटी देते की तुमच्या घरातनं negativity निघून जाणार आहे. तर बघा, आपण एक स्त्री आहोत, आपल्या नवऱ्याला तेवढा वेळ नसतो. पुरुषांना कसं असतं, त्यांना वेळ नसतो, त्यांना जॉबला जायचं असतं, त्यांचं जॉबचं त्यांचं टेन्शन असतं, तिथे त्यांना कामं करायचे असतात, दिवसभर ते घरून घरी दमून आले की त्यांना या गोष्टीचं काही घेणं देणं नसतं. पण कसं असतं, आपलं घर आपल्यासाठी खूप महत्त्वाचं असतं, आपलं घर, आपली फॅमिली आपल्यासाठी खूप महत्त्वाची असते. तर बघा, हे आपल्याला माहिती आहे, प्रत्येक स्त्रीसाठी आपलं घर, आपली मुलं, आपला नवरा, आपला संसार खूप महत्त्वाचा असतो. आणि आपल्या संसारात जर या अडचणी आल्या तर आपण सुद्धा अडचणीत येतो आणि सगळेच येतात आपल्यासोबत. कारण negativity जर घरात आली तर तुमच्या सगळ्यांसोबतच ते होणार आहे, एकासोबत नाही होणार, तर सगळ्यांचंच त्यात नुकसान आहे. तर हा सगळा प्रयत्न आपल्याला स्वतः करायचा आहे, कारण आपण एक स्त्री आहोत, आपल्यावर घराची पूर्ण जबाबदारी आहे. तर तुम्हाला हे करणं गरजेचं आहे. म्हणून मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की तुम्ही बघा, तुमच्या घरात जर negativity असेल, मी तुम्हाला आता या गोष्टी सांगितल्या, या गोष्टी तुमच्या घरात जर असतील तर. आणि एक गोष्ट बघा, मी सांगायला विसरले की तुमची मुलं जर खूप चिडचिड करत असतील, म्हणजे आधी तुमची मुलं खूप छान वागत होती, सगळं व्यवस्थित होतं, किंवा तुमचा नवरा अचानक त्यांच्या स्वभावात बदल झालेला आहे, छोट्या छोट्या गोष्टींवरून ते चिडतात, म्हणजे थोडंसंही काही झालं की ते चिडतात, अशा गोष्टी जर होत असतील तर ते पण निगेटिव्ह कारण आहे. सांगायचं राहिलं माझं, विसरले मी. तर बघा, अशा गोष्टी आहेत, तर घाबरून जाऊ नका. यावर मी तुम्हाला उपाय देणार आहे, पण पुढच्या व्हिडिओमध्ये, आत्ता नाही, आत्तासाठी एवढंच. तर बघा, तुम्हालाच प्रयत्न करायचे आहे, नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा. आणि अगदी छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. आणि मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, माझे व्हिडिओ तुम्ही बघत आहात, पण कोण कोण बघतंय माझे व्हिडिओ मला कळत नाही. तर प्लीज मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, कमेंटमध्ये काहीतरी म्हणजे श्री स्वामी समर्थ लिहा, किंवा तुम्हाला जे वाटेल ना माझ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते नक्की लिहा. मी माझ्या सगळ्या मैत्रिणींना रिक्वेस्ट करेन की कमेंटमध्ये काहीतरी मला लिहा, म्हणजे मला कळेल की कोण कोण माझे व्हिडिओ बघत आहेत. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. जर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.